नमस्कार मित्रांनो, मी ॲडव्होकेट प्रसाद गावडे. माझ्या ॲडव्होकेट प्रसाद गावडे या Legal Consultancy या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा विषय आहे की परस्पर सहमतीने होणारा घटस्फोट. त्याला इंग्लिशमध्ये म्हटलं जातं म्युच्युअल कन्सेंट डिवोर्स, म्हणजे पती पत्नीच्या सहमतीने आणि कोणत्याही वादाविना विवाह समाप्त करण्याची कायदेशीर प्रक्रिया. भारतात ही प्रक्रिया हिंदू विवाह अधिनियम एकोणीसशे पंचावन्न अंतर्गत सेक्शन तेरा बी किंवा अन्य विवाह कायद्याखाली केली जाते. तर परस्पर सहमतीने होणारा जो घटस्फोट आहे त्याच्यासाठी कायद्यामध्ये काही अटी आहेत. त्यातली पहिली अट अशी आहे की परस्पर सहमती. तर पती पत्नीची घटस्फोटासाठी परस्पर संमती असणे अनिवार्य आहे. दुसरी अशी अट आहे की वेगळे राहण्याचा कालावधी. तर घटस्फोटासाठी अर्ज करण्यापूर्वी पती पत्नीने किमान एक वर्ष एकमेकांपासून वेगळे राहण्या गरजेचं आहे. तिसरी महत्त्वाची बाब अशी ठरवली जाते की त्याच्यामध्ये तीन सब अटी मंजूर केलेल्या आहेत. त्याच्यामध्ये मालमत्तेचे आणि आर्थिक बाबीचे वाटप, मुलांच्या कस्टडी बा आणि भेटण्याच्या बाबतचे हक्क, तसेच जर घटस्फोट झाला तर पोटगी कशा प्रकारे दिली जावी या गोष्टी नमूद केलेल्या असतात. तर या सर्व गोष्टींच्या अटीवरती परस्पर संमतीने होणारा घटस्फोट ठरवला जातो. धन्यवाद.